नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे A I S M tech या चॅनलवर. मी नाझीम शाह. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीससाठी ऑनलाइन अर्ज कसा भरावा, स्टेप बाय स्टेप पूर्ण मराठी गाईड. जर तुम्ही पोलीस कॉन्स्टेबल किंवा एस आय होण्याचे स्वप्न पाहत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्याला गुगल क्रोम ओपन करायचा आहे. गुगल क्रोम ओपन केल्याच्या नंतर Mahapolice dot G O V dot in हा यू आर एलमध्ये सर्च करायचा आहे. आपली मुख्य वेबसाईट ओपन होईल. तुम्हाला तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये डायरेक्ट रजिस्ट्रेशन लिंकसुद्धा देणार आहे. आपण तिथून डायरेक्ट त्या वेबसाईटवरती जाऊ शकता. परंतु ही पूर्ण प्रोसेस मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. हे आहे मेन वेबसाईट. त्यावरती आपल्याला पोलीस भरती पोलीस कॉर्नर यावरती जायचं आहे. त्यानंतर पोलीस भरती यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, हा बघा, या ठिकाणी तुम्हाला सूचना वगैरे सर्व दिलेले आहेत. घटक निहाय भरती हे सर्व तुम्हाला या ठिकाणी पोलीस भरतीचं दिलेलं आहे. आणि पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस ऑनलाईन पद्धतीने अर्ज भराव भरावयाची सुविधा ही लिंक आहे मित्रांनो, या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. आपल्याला ऑनलाईन अर्ज प्रणाली यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला ही वेबसाईट दिसेल. त्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी नवीन नोंदणी करा, आपले खाते नसल्यास नवीन नोंदणी करा यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचा आधार क्रमांकाशी तुमचा मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. जर तुमचा आधार नंबरशी मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुम्हाला सर्वात आधी आधार सेंटरवरती जाऊन तुमचा मोबाईल नंबर लिंक करून घेणं आवश्यक आहे, अन्यथा तुम्ही यापुढील स्टेप्स फॉलो करू शकत नाही. नंतर मित्रांनो, हे बघा, या ठिकाणी दिले देण्यात आलेलं आहे. कृपया आपला ईमेल I D किंवा मोबाईल नंबर भविष्यात बदलू नये भविष्यात बदलू नये. भरती संदर्भात सर्व माहिती नोंदवलेल्या ईमेल I D व मोबाईल नंबरवर पुरवण्यात येईल. या ठिकाणी आपल्याला आपला आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर मित्रांनो, जनरेट ओ टी पी यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर जो तुमचा आधारशी मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती एक ओ टी पी गेलेला असेल.
तो ओ टी पी या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि व्हेरीफाय ओ टी पी यावरती क्लिक करायचं आहे. ओ टी पी व्हेरीफाईड झालेला आहे मित्रांनो. त्यानंतर ओकेवरती क्लिक करा. या ठिकाणी तुमची संपूर्ण माहिती आलेली आहे. तुमचे आधारप्रमाणे नाव आलेलं आहे, तुमची जन्मतारीख, तुमचं लिंग आधारप्रमाणे आलेलं आहे, राज्य आलेलं आहे, सर्व माहिती तुमची या ठिकाणी आलेली आहे. आता मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला युजर नेम किंवा ईमेल I D टाकायची आहे आणि तुमचा या ठिकाणी पासवर्ड जनरेट करायचा आहे. तर तुम्ही तुमचं नाव ॲट the rate एक दोन तीन अशी कोणत्याही प्रकारचा पासवर्ड तुम्ही जनरेट करू शकता. या ठिकाणी तुमचा युजर नेम किंवा ईमेल I D टाकून घ्यायचा आहे आणि नवीन पासवर्ड या ठिकाणी जनरेट करायचा आहे. पासवर्ड जनरेट केल्याच्या नंतर मित्रांनो, तुम्हाला पासवर्डचा खातरजमा म्हणजेच कन्फर्म पासवर्ड या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर मित्रांनो, तुमचं पूर्ण नाव इंग्रजीमध्ये या ठिकाणी टाईप करायचं आहे आणि पूर्ण नाव देवनागरी म्हणजेच मराठीमध्ये तुम्हाला या ठिकाणी टाईप करायचं आहे. त्यानंतर तुमचा लिंग म्हणजे मेल, फिमेल किंवा ट्रान्सजेंडर जे काही असेल तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, I have read instructions म्हणजे मी सूचना वाचली यावरती टिक करायचं आहे. टिक केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी वरती दिसत असलेला कॅप्चा या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि रजिस्टर यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला एक मेल तुमच्या ईमेल I डीवर आलेला असेल. तुम्हाला तुमचा email I D log in करून घ्यायचा आहे. या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला मेल आलेला आहे. मित्रांनो, कधी कधी तुम्हाला मेल यायला थोडा उशीरसुद्धा लागू शकतो. तुम्हाला जर मेल आला नसेल तर हा तीन दिवसासाठी व्हॅलिड असतो. This link is valid for three days म्हणजेच तुम्हाला जोपर्यंत मेल येणार नाही तोपर्यंत तुम्हाला याची वाट पाहावी लागेल. या ठिकाणी व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपला व्हेरिफिकेशन सक्सेसफुली झालेलं आहे आणि ओकेवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, जो तुमचा युजर नेम आहे तो युजर नेम या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे.
आणि जो पासवर्ड तुम्ही त्या ठिकाणी जनरेट केला होता तो पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा फिल करायचा आहे आणि लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी मित्रांनो आपला आधारवरचा सर्व डाटा या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी आपला आधारवरील फोटो दिसत आहे आणि आधारप्रमाणे नाव दिसत आहे, मोबाईल नंबर दिसत आहे, लिंक आणि जन्मतारीख हे सगळं या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी हे ऑप्शन दिसत आहेत बघा. या ठिकाणी पदासाठी अर्ज करा, आपण यावरती क्लिक करूया. मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळे सेक्शन्स दिसत असतील, म्हणजे टॅब दिसत असतील, वैयक्तिक तपशील, आरक्षण तपशील, संपर्क तपशील, इतर तपशील आणि शैक्षणिक तपशील, हे सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी भरायची आहे. हे आधारवरती माहिती तुम्हाला या ठिकाणी आलेली आहे. तुम्हाला या ठिकाणी स्वतःचे नाव, जे काही तुमचं स्वतःचं नाव आहे तो इंग्रजीमध्ये या ठिकाणी टाकायचा आहे. वडिलांचे नाव इंग्रजीमध्ये आणि आडनाव म्हणजे सरनेम इंग्रजीमध्ये टाकायचं आहे. आईचे नाव इंग्रजीमध्ये या ठिकाणी टाकायचं आहे मित्रांनो. तसेच या ठिकाणी तुम्हाला मराठीमध्ये म्हणजे देवनागरीमध्ये नाव टाकायचं आहे. वडिलांचं नाव मराठीमध्ये, आडनाव मराठीमध्ये आणि आईचं नाव मराठीमध्ये असं टाकून घ्यायचं आहे. आता मित्रांनो तुम्हाला खाली पद, तुम्हाला जो काही पद या ठिकाणाहून तुम्हाला ज्या पदासाठी अर्ज करायचा आहे तो तुम्ही या ठिकाणाहून घेऊ शकता. म्हणजे जर तुम्हाला पोलीस कॉन्स्टेबल घ्यायचा असेल तर तुम्ही हे निवडू शकता. पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर घ्यायचा असेल तर हे घेऊ शकता. Police constable S R P F घ्यायचा असेल तर हे घेऊ शकता. बँड्समन आहे आणि प्रिसन कॉन्स्टेबल आहे तर तुम्ही हे तुमच्या गरजेनुसार तुम्ही पद घेऊ शकता. या ठिकाणी मित्रांनो घटक निवडायचा आहे. तुम्हाला कोणत्या ठिकाणी C P Mumbai, C Thane city, Pune city, Nagpur city, जे काही तुम्हाला या ठिकाणाहून घ्यायचं आहे तुम्ही टाकू शकता. ठीक आहे, हे सर्व माहिती टाकल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी पुढील पृष्ठ यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला होय किंवा नाही यामध्ये उत्तर द्यायचं आहे.
तुम्ही नक्षलग्रस्त सवलतीस पात्र आहात का? या ठिकाणी बाय डिफॉल्ट नाही आहे, म्हणून हा प्रश्न तुम्ही सोडून द्यायचा आहे. दुसरा, तुम्ही अंशकालीन आहात का? जर तुम्ही अंशकालीन आहात तर तुम्हाला होयवरती क्लिक करायचं आहे आणि जर नाही, जर तुम्ही अंशकालीन नाही आहेत तर नाहीवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्ही माजी सैनिक आहात का? असाल तर होयवरती क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला बाकीचे ऑप्शन ओपन होतील, म्हणजेच शैक्षणिक अर्हता बारावी समकक्ष आहे काय, होय किंवा नाही तुम्ही टाकू शकता. तुमची सेवा पंधरा वर्षे पूर्ण झाली आहे का, होय किंवा नाहीवरती तुम्ही क्लिक करू शकता आणि सेवा भरती दिनांक वगैरे टाकू शकता. ठीक आहे, आपण या ठिकाणी माझ्या मते माझ्या केसमध्ये नाही आहे, त्याच्यामुळं मी नाहीवरती क्लिक करणार आहे. हे सगळे ऑप्शन्स चालले गेले. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही भूकंपग्रस्त आहात का? जर भूकंपग्रस्त ग्रस्त असाल तर होय किंवा नाहीवरती क्लिक करायचं आहे. गृहरक्षक म्हणजेच तुम्ही होमगार्ड आहात का? जर असाल तर होयवरती क्लिक करायचं आहे, अन्यथा नाहीवरती क्लिक करायचं आहे. आणि जर तुम्ही होमगार्ड असाल तर पोलीस भरती जाहिरात प्रसिद्ध झालेल्या दिनांकास तुम्ही गृहरक्षक दलात एक हजार पंच्याण्णव दिवस पूर्ण सेवा केलेली असणे अनिवार्य आहे. मित्रांनो, जर तुम्ही एक हजार पंच्याण्णव दिवस पूर्ण केलेले असाल तरच होय करायचे, अन्यथा नाही केलं नाही करून घ्यायचे. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही अनाथ आहात का? जर अनाथ असाल तर होयवरती क्लिक करा आणि जर असाल तर अनाथ प्रमाणपत्र द्यायचे तुम्हाला, संस्थात्मक आहे किंवा संस्था बाहेरील आहे ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे आणि अनाथ प्रमाणपत्र दिनांक या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. माझ्या केसमध्ये नाही आहे, त्याच्यामुळे मी नाहीवर क्लिक करणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण माजी सैनिकावर अवलंबून असलेले मुलगा किंवा मुलगी किंवा पत्नी उमेदवार आहात काय? जर तुम्ही माजी सैनिकावर अवलंबून असाल तर होयवरती क्लिक करायचं आहे, जर नसाल तर नाहीवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ज्या जात प्रवर्गातून अर्ज करू इच्छिता तो निवडलेला प्रवर्ग सामाजिक आरक्षण, म्हणजेच तुम्ही S C, S T, V J, N T, N T B, N T C, N T D, S B C, O B C, S E B C, E W S किंवा ओपन हे सगळे या ठिकाणी आरक्षण आलेले आहेत. ज्या काही आरक्षणमध्ये तुम्ही मोडत असाल तो आरक्षण तुम्हाला या ठिकाणी घ्यायचं आहे, किंवा जर ओपन असेल म्हणजे जनरल असेल तर आपण ओपन या ठिकाणी क्लिक करून घ्यायचं आहे. ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर जर तुम्ही तुमची कास्ट निवडलेली असेल तर तुम्हाला जात प्रमाणपत्राची माहिती द्यायची आहे, म्हणजेच जावक क्रमांक म्हणजे आउटवर्ड नंबर असतो मित्रांनो. तुमच्या कास्टवरती आउटवर्ड नंबर किंवा एम आर सी नंबर हा दिलेला असतो, तो आउटवर्ड नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे.
आणि जावक दिनांक या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला जावक दिनांक या बाजूला दिलेली असते, ती जावक दिनांकसुद्धा टाकून घ्यायची आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुमचा शिक्षण एच एस सी या ठिकाणी बघून घ्या मित्रांनो. या ठिकाणी तुमचा बोर्ड सर्टिफिकेट नंबर जो काही असेल म्हणजेच अनुक्रमांक हा तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. ठीक आहे. उत्तीर्ण प्रमाणपत्र क्रमांक टाकल्याच्या नंतर तुमची जी जन्मतारीख असेल ती जन्मतारीख या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर तुमची जन्मतारीख टाकायची आहे. जन्मतारीख टाकल्याच्या नंतर पुढील पृष्ठ यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी संपर्क तपशील करायचा आहे. तुमचा संपर्कासाठी पूर्ण तुम्हाला तुमचा ॲड्रेस या ठिकाणी टाकायचा आहे. ठीक आहे. राज्य जो काही तुमचा राज्य असेल कर्नाटका, महाराष्ट्र या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमचा तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्याच्या नंतर जो काही तुमचा गाव असेल तो गाव या ठिकाणी निवडायचा आहे, टाईप करून घ्यायचा आहे. पोस्ट वगैरे जो काही असेल तो पोस्ट टाकायचा आहे आणि तुमचा पिनकोड या ठिकाणी टाकायचा आहे. जर मित्रांनो तुमचा स्थायी निवास तपशील आणि संपर्कासाठीचा तपशील एकच असेल तर या ठिकाणी तुम्हाला टिक करायचा आहे. हे तुमचं सर्व संपर्क तपशील आलेला आहे. तर तुम्हाला पुढील पृष्ठ यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी मित्रांनो तुमचा जो धर्म असेल हिंदू, बुद्धिस्ट, ख्रिश्चन, जैन, शीख, मुस्लिम, पारसी किंवा ऑदर या ठिकाणाहून तुमचा जो काही धर्म असेल तो तुम्ही या ठिकाणाहून निवडू शकता. जर धर्म हिंदू असेल, जात मराठा, माळी, बंजारी, कुणबी जे काही असेल या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. मुस्लिममध्ये जात जे काय असेल ते टाकून घ्यायचे, धर्म, त्यानंतर जात आणि पोटजात. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पाहून घ्या, शासकीय किंवा निमशासकीय सैन्य दलात सेव सध्या सेवेमध्ये आहात का? जर तुम्ही शासकीय किंवा निमशासकीय सैन्य दलात सेवे सेवेमध्ये असाल तर होयवरती क्लिक करा. त्यानंतर तुमचं कार्यालयाचं नाव, ज्या कार्यालयामध्ये तुम्ही सेवेमध्ये आहे त्या कार्यालयाचे नाव, जिल्हा या ठिकाणी टाकायचं आहे. आणि जर नसाल तर नाहीवरती क्लिक करायचं आहे. पुढील महाराष्ट्राचे अधिवासी म्हणजे डोमोसाईल ऑफ महाराष्ट्र आहात काय? जर तुमच्याकडे डोमोसाईल प्रमाणपत्र म्हणजे तुम्ही महाराष्ट्राचे जर असाल तर होयवरती क्लिक करायचं आहे आणि जर नसाल तर नाहीवरती, म्हणजेच कर्नाटकाचे असाल तर त्या ठिकाणी ही येऊन जाईल. आणि महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी त्याचा आउटवर्ड क्रमांक आणि दिनांक टाकून घ्यायचे.
या ठिकाणी जावक क्रमांक आणि दिनांक, जी काही दिनांक असेल ती टाकून घ्यायची. आणि जर कर्नाटकाचे असाल तर होयवरती क्लिक करायचं आहे. कोणतंही एकच राहणार आहे तुमचं. त्यानंतर मित्रांनो, ज्या समांतर आरक्षणाचा लाभ घेऊ इच्छिता तो प्रवर्ग खेळाडू, गृहरक्षक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर, माजी सैनिक, पोलीस पाल्य, अनाथ, माजी सैनिकावर अवलंबून असलेले, मुलगा मुलगी किंवा पत्नी, तीस तीस टक्के आरक्षण, तीस टक्के महिला आरक्षण या ठिकाणाहून तुम्ही घेऊ शकता. माझ्या केसमध्ये ते नाही आहे मित्रांनो, त्याच्यामुळं मी याला काही करू शकत नाही. त्यानंतर मित्रांनो, उमेदवार नॉन क्रिमिलेयरमध्ये मोडतो काय, म्हणजेच इमाव, विजा अ, भज ब, भज क, भज ड, विमाप्र, एस ई बी सी खुल्या प्रवर्गातील महिला उमेदवार. जर तुमच्याकडे नॉन क्रिमिलेयर असेल आणि तुम्ही प्र नॉन क्रिमिलेयर प्रवर्गात मोडत असाल तर होयवरती क्लिक करायचं आहे आणि जर नसाल तर मग नाहीवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, पोलीस शिपाई पदाच्या भरतीसाठी विहित केलेली शारीरिक अर्हता पूर्ण करीत आहात काय, तर या ठिकाणी होयवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर उमेदवार पोलीस शिपाई पदाच्या भरतीमध्ये सहभागी होण्यासाठी वैद्यकीयदृष्ट्या व शारीरिकदृष्ट्या सक्षम आहात काय, त्या ठिकाणी पण तुम्हाला होयवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली बघा मित्रांनो, आपल्याकडे सी या प्रकारातील एन सी सी प्रमाणपत्र आहे काय. जर तुमच्याकडे एन सी सी प्रमाणपत्र असेल तर होयवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला एन सी सी प्रमाणपत्र क्रमांक टाकायचा आहे आणि एन सी सी प्रमाणपत्राची दिनांक टाकायची आहे. आणि जर तुमच्याकडे नाही आहे तर तुम्हाला नाहीवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपणाकडे वाहन चालवण्याचा म्हणजेच हलके मोटर वाहन एल एम व्ही परवाना आहे काय, असेल तर होयवरती क्लिक करा, नसेल तर नाहीवरती करा. परंतु मित्रांनो, हा तुम्हाला परवाना आपणाकडे वाहन चालवण्याचा हलके मोटर एल एम व्ही परवाना नसल्यास तो तुम्हाला दोन वर्षाच्या आत सादर करावा लागेल. म्हणजेच मित्रांनो, जर तुमच्याकडे एल एम व्ही लायसन्स नसेल तरीसुद्धा तुम्हाला दोन वर्षामध्ये लायसन्स सादर करावा लागेल. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमच्याकडे संगणक हाताळणी येत असल्याच्या बाबतचे प्रमाणपत्र आहे का, म्हणजेच तुमच्याकडे M S C I T वगैरे आहे का, असेल तर होयवरती क्लिक करा आणि नसेल तर सेम प्रोसेस तुम्हाला आपण संगणक हाताळणी M S C I T किंवा तत्सम संगणक प्रमाणपत्र येत असल्याबाबतचे प्रमाणपत्र नियुक्तीच्या आधी सादर करावे लागेल. जर तुमच्याकडे मित्रांनो M S C I T किंवा तत्सम कोणतंही संगणक प्रमाणपत्र नसेल तर आत्ताच M S C I T किंवा तत्सम संगणक प्रमाणपत्रासाठी कोर्ससाठी तुम्ही करून घ्या. त्यानंतर तुम्हाला असेल तर होयवरती क्लिक करायचे, नाही नसेल तर नाहीवरती करायचं आहे. माझ्या केसमध्ये होय आहे.
त्यानंतर मित्रांनो, आपण आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पाल्य आहात का? जर असाल तर होय, नसाल तर नाही. ठीक आहे, जर असाल तुम्ही तर खाली तुम्हाला या ठिकाणी त्याबाबतचे जिल्हाधिकाऱ्यांनी निर्ग निर्गमित केलेल्या प्रमाणपत्राची जावक क्रमांक व दिनांक या ठिकाणी द्यायची आहे. नसेल तर नाही, सरळ. त्यानंतर मित्रांनो पुढील पृष्ठ यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी आता तुम्हाला शैक्षणिक तपशील द्यायचा आहे. तुमची शैक्षणिक अर्हता, एच एस सी, विद्यापीठाचे नाव, या ठिकाणी तुमचा बोर्ड टाकायचा आहे. बोर्ड टाकल्याच्या नंतर तुमचं उत्तीर्ण पास आहात ते टाकून घ्यायचं आहे. तुमचं जो काही निकालाचं वर्ष आहे तो वर्ष या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. प्राप्त गुण, तुम्हाला बारावीमध्ये किती गुण प्राप्त झालेले आहेत ते टाकायचे आहेत आणि एकूण गुण कितीपैकी तुम्हाला ते टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो खाली बघा, आपण पदवीधर ग्रॅज्युएट आहात काय? जर आपण असाल तर होयवरती क्लिक करा, नसाल तर नाहीवरती करा. या ठिकाणी मला ग्रॅज्युएट आहे. तुम्ही कोणत्या शाखाची पदवीधर आहात म्हणजेच ग्रॅज्युएट आहात ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. तुमचं जो काही तुमची जी काही पदवी झालेली असेल तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. ठीक आहे. त्यानंतर आपण पदव्युत्तर म्हणजेच पोस्ट ग्रॅज्युएट पदवीधर आहात काय? असाल तर होयवरती क्लिक करा आणि जे काही तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं असेल ते निवडा आणि जर नसेल तर नाहीवरती क्लिक करा. त्यानंतर मित्रांनो हा एक प्रश्न आहे, पोलीस शिपाई पदासाठी पात्र आहात परंतु अंतिम निवड यादीत निवड झाली नाही तर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ यांच्या आस्थापनेवर मुलाखत घेऊन करार पद्धतीने काम करण्यास इच्छुक आहात का? म्हणजेच तुम्ही होमगार्डमध्ये जर तुमची निवड झाली नाही तर होमगार्डमध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती काम करण्यासाठी इच्छुक आहात का? जर तुम्हाला होय करायचं असेल तर करू शकता, अन्यथा नाहीवरती क्लिक करू शकता. मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला मग प्रतिज्ञापत्र द्यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला टिक करायचं आहे. टिक केल्याच्या नंतर अर्जाचे पूर्वदृश्य म्हणजेच प्रिव्ह्यू हे बघून सर्व तपशील, सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी तपासून घ्यायची आहे. सर्व ठिकाणी तुम्ही बरोबर माहिती भरलेली असेल तरच तुम्हाला पुढे जायचं आहे, अन्यथा तुम्ही मागे जाऊन याला एडिट करू शकता आणि जर बरोबर असेल तर जतन करा यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. कृपया माहिती पुन्हा तपासून घ्या. एकदा जतन केलेली माहिती तुम्ही संपादित करू शकत नाहीत, म्हणजे एकदा जर तुम्ही माहिती संपादित केली तर तुम्ही त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल करू शकत नाही, म्हणून तुम्ही कॅन्सल करून मागे जाऊन ती माहिती दुरुस्त करू शकता आणि जर बरोबर असेल तर ओकेवरती क्लिक करून पुढे जाऊ शकता. मित्रांनो यशस्वीरित्या अर्ज केला, तुमचा हा टोकन क्रमांक, अर्ज क्रमांक या ठिकाणी आलेला आहे.
आणि त्यानंतर तुम्हाला ओकेवरती क्लिक करायचं आहे. ओकेवरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो ह्या ठिकाणी तुमचं हे बघा, तुमचं अप्लाइड पोस्ट या ठिकाणी दिसत असेल, अप्लाइड युनिट दिसत असेल, टोकन नंबर दिसत असेल, ॲप्लिकेशन नंबर दिसत असेल आणि या ठिकाणी तुमचा फोटो स्टेटस या ठिकाणी not uploaded असं दाखवत आहे. या ठिकाणी फीस दिसत असेल आणि पे नाव हा तुम्हाला ऑप्शन दिसत आहे. आता या ठिकाणी फोटो अपलोड कसा करायचा हे तुम्हाला ती प्रोसेस मी दाखवणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला अर्ज आणि छायाचित्र अपलोड याच्यावरती जायचं आहे. त्यानंतर छायाचित्र आणि स्वाक्षरी अपलोड करा यावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला छायाचित्र अपलोड करायचं आहे, त्याची आपण प्रोसेस पाहून घेऊया. छायाचित्र अपलोड करा. या ठिकाणी तुम्हाला सूचना दिलेली आहे, छायाचित्र J P E G, P N G, T I F F स्वरूपातच असावे. त्यानंतर छायाचित्राचा आकार पाच के बी ते वीस के बी इतका असावा. त्यानंतर मित्रांनो, छायाचित्राची रुंदी जी आहे ती एकशे साठ पिक्सेल्स असावी आणि उंची दोनशे ते दोनशे बारा पिक्सेल्स असावी. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार, त्या लिंकवरून तुम्ही या वेबसाईटवरती येऊ शकता. आता तुम्हाला या ठिकाणी तुमचा फोटो अपलोड करायचा आहे. चूज फाईल यावरती क्लिक करायचं आहे आणि तुमचा फोटो सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर एकशे साठ दोनशे ते दोनशे बारा आपण या ठिकाणी दोनशे टाकून घेऊया आणि गो या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. हा आपला फोटो या ठिकाणी डाउनलोड होण्यासाठी तयार झालेला आहे. त्याला या ठिकाणी चूज फाईल, हा आपला फोटो आहे मित्रांनो, या ठिकाणी तो फोटो अपलोड करून घ्यायचा आहे. सक्सेसफुली आपला फोटो या ठिकाणी आलेला आहे, म्हणजेच आपलं फोटोचा जो रेशो आहे तो सर्व बरोबर आहे. सेव्ह फोटो यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो सेम तीच प्रोसेस आहे साईनसाठी. स्वाक्षरी अपलोड करा, आपल्याला पाच ते वीस के बीमध्ये पाहिजे आणि दोनशे छप्पन रुंदी पाहिजे, दोनशे छप्पन आणि उंची पाहिजे चौसष्ट पिक्सल. सेम तीच process, choose file, sign upload करा. त्याच्यानंतर विड्थ पाहिजे मित्रांनो दोनशे छप्पन ते हाईट चौसष्ट आणि गोवरती क्लिक करायचं आहे. हे डाउनलोड करून घ्यायचं आहे. डाउनलोड केल्याच्या नंतर मित्रांनो या ठिकाणी अपलोड सिग्नेचर, चूज फाईल, ही आपली साईन आहे. या ठिकाणी अपलोडवरती क्लिक करायचं आहे. अपलोडवरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो सेव्ह सिग्नेचर यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपला फोटो आणि सिग्नेचर सक्सेसफुली अपलोड झालेले आहे. त्यानंतर बॅकवरती क्लिक करून घ्यायचं आहे.
हा आपला फोटो या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो पे नाव यावरती क्लिक करायचं आहे. हा आपला टोकन क्रमांक ऑटोमॅटिक येऊन जाईल. त्यानंतर पुढे जा यावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर ऑनलाईन भरणा यावरती टिक करून खाली दिसत असलेला कॅप्चा यामध्ये फिल करायचा आहे. कॅप्चा फिल केल्याच्या नंतर सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुमच्याकडे भरपूर असे ऑप्शन ऑप्शन्स असतील. थर्ड नंबरवर क्रेडिट किंवा डेबिट कार्ड यावरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि प्रोसीड टू पेमेंट यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला भरपूर ऑप्शन्स आलेले आहेत. Credit card, debit card, internet banking, U P I, wallets, Q R code हे सर्व तुम्हाला ऑप्शन्स आलेले आहेत. पण सर्वात सोपा उपाय, सोपा पर्याय म्हणजेच U P I Q R यावरती तुम्ही स्कॅन करून पेमेंट करू शकता किंवा यू पी I थ्रूसुद्धा तुम्ही करू शकता. या ठिकाणी U P I I D टाकून घ्यायची आहे आणि पे नाव यावरती क्लिक करायचं आहे. सोपा पर्याय हा आहे. या ठिकाणी तुम्ही पेमेंट करू शकता. या ठिकाणी तुमची पेमेंट सक्सेसफुल झालेली आहे. परत तुम्हाला एक वेळेस लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी सगळे ऑप्शन्स आलेले आहेत. पोलीस कॉन्स्टेबल एस पी बुलढाणा, तुमचा टोकन क्रमांक, ॲप्लिकेशन नंबर आहे या ठिकाणी, फोटो स्टेटस तुम्हाला अपलोडेड दाखवत आहे, फीस पेमेंट झालेली आहे या ठिकाणी पेड दाखवत आहे आणि या ठिकाणी प्रिंट ॲप्लिकेशन यावरती क्लिक करून हा तुमचा टोकन क्रमांक, पुढे जा, तुमचा हा ॲप्लिकेशन प्रिंट करून घ्यायची आहे. त्यानंतर बॅकवरती क्लिक करायचं आहे आणि तुमची प्रिंट रिसिप्ट ती डाउनलोड करून घ्यायची आहे. मित्रांनो या ठिकाणी तुमचा अर्ज सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. मित्रांनो हे होते पोलीस भरती ऑनलाइन अर्ज भरायचे सोपे स्टेप्स. डेडलाईन चेक करा, चुका टाळा, नाहीतर फॉर्म रिजेक्ट होण्याची शक्यता असेल. शंका असल्यास कमेंट करा, मी रिप्लाय अवश्य देईन. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.